तर राम राम मंडळी, आज आहे ना आपला अचानक भयानक असा प्लॅन होऊन गेला की गडावर जायचं आहे. मग प्लॅन झाल्यानंतर आपण काही घरी बसणार नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट निघून जातो. गाडीवर बसलो आणि डायरेक्ट निघालो गडावर. मग हे पाहिजे दोन पंटरांना आपण दोन्ही, मग 120च्या स्पीडने डायरेक्ट आपण घाटापर्यंत येऊन लागलो. इथला व्ह्यू एक नंबर दिसतोय बघ, काही विषय नाही. घाटात म्हणजे एकदम खतरनाक. मग फायनली आपण पोहोचलो, हातपाय वगैरे धुतले, या बोल म्हटलं आता निघा पटकन दर्शन घेऊन निघू, पाण्याचं वातावरण झालेलं आहे. मग तो भाऊ कुठे निघतो, इकडं फिर तिकडं फिर, फोटो वगैरे काढले आणि तिथून निघालो. नारळ वगैरे घेतलं, नारळ फोडून घेतलं. नारळ फोडायला गेलो होतो, एवढा खतरनाक ना काही विषय नाही, आणि कडाकड वाजून राहिला डायरेक्ट. नारळ फोडण्याची आयडिया म्हणजे एकदम डेंजर आहे. मग फायनली चढायला सुरुवात केली आपण पायऱ्या आणि वरती पोचून गेलो. वरती पोचलो तर एवढी मोक्कार गर्दी होती, म्हटलं आता एक दीड तास तर काही दर्शन होत नाही आपलं. मग एक दीड तास रांगेत उभं राहिल्यानंतर आपलं फायनली दर्शन झालं आणि आपण खाली उतरलो. हा पूर्ण व्लॉग जर पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. यूट्यूबची लिंक आपल्या बायोमध्ये दिलेली मित्रांनो. आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मग आपण लगेच घराच्या दिशेने निघालो, कारण की पावसाचं वातावरण खूप झालं होतं. मग त्यामुळे पटकन घरी निघून आलो. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.